नाशिक, पुणे, अहिल्यानगरसह धुळे जिल्ह्यात बुलेट चोरणारा शिरपूरच्या बुलेट राजाला एलसीबीच्या पथकानं ताब्यात घेत त्याच्याकडील विविध जिल्ह्यात चोरलेल्या 7,60,000 रुपये किमतीच्या 14 बुलेट हस्तगत केल्यात. या प्रकरणी एलसीबीच्या पथकानं दोघांना बेड्या ठोकल्यात. या प्रकरणाचा पुढील तपास एलसीबीचं पथक करतंय. हर्षवर्धन गोकुळ जगदाळे वय 24 राहणार खर्डे, किरण सुरेश कोळी वय 23 राहणार खर्दे असं दोघा आरोपींची नावं असून त्यांना एलसीबीच्या पथकानं गजाआड केलंय. सदरच्या चोरट्यांनी विविध जिल्ह्यात बुलेट चोरी केल्यात. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांना आणलं असता त्यांनी एसीबींच्या समोर बुलेट कशी चोरी करतात याचं प्रात्यक्षिक दाखवलं. विशेष म्हणजे हे दोघेही चोरटे बुलेटच चोरत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यातील 11 बुलेट नाशिक जिल्ह्यात, 2 बुलेट पुणे जिल्ह्यात तर 1 बुलेट अहिल्यानगर जिल्ह्यात चोरल्याची माहिती पोलिसांना चोरट्यांकडून देण्यात आली आहे.
मोटरसायकल चोरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांनी स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता फिरत असताना शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, शिर्डी तसेच पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण 14 बुलेट चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडून एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Prashant Chaudhari, police constable Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jagdish Suryavanshi, Harshal Chaudhari आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल गुलाब पाटील यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur.